नमस्कार. काय आपल्या जीवनामध्ये सद्गुरूची आवश्यकता आहे? जर माझ्याकडे घर दार, नोकरी, मुलं बाळ सगळं काही यथाविचित व्यवस्थित आहे, कुठल्या प्रकारची काही कमी नाही, तर मग अशा परिस्थितीमध्ये सुद्धा एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला गुरु मानायचं, त्यांना शरण जायचं, या सगळ्या गोष्टीची खरंच जीवनामध्ये आवश्यकता आहे का हो? असा एक जो प्रश्न आहे ना, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. आणि ते उत्तर असं आहे की खरं म्हणजे या आपल्या व्यक्तिगत बोलण्यापेक्षा जर या संपूर्ण जगाचा, सृष्टीचा जर विचार केला तर इथे प्रत्येक गोष्ट तुम्हाला अपूर्ण असलेली दिसेल. आणि नुसती अपूर्णच नाही तर ती दुसऱ्यावरती अवलंबून असते आणि त्याची पूर्तता करण्यासाठी ते दुसऱ्याचा आधार घेत असते. जसं मी जर माझ्या जीवनात पूर्ण आहे तर पत्नीची आवश्यकता काय, पती पत्नी दोघं मिळून पूर्ण आहे तर मग संततीची आवश्यकता काय, जर माझ्याजवळ 100 रुपये आले तर मग पूर्ण असेल तर 1000 रुपयाची आवश्यकता काय. जर असा विचार कराल तर आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळते की ह्या सृष्टी संसारामध्ये प्रत्येक गोष्ट अपूर्णत्वाकडून पूर्णत्वाकडे जाण्याचा त्याचा प्रयास असतो आणि ते पूर्णत्व जिथे असते किंवा पूर्णत्व ज्याच्यामुळे मिळते, ही कला, ही विद्या ज्याला साध्य झालेली आहे त्यांचं नाव सद्गुरू आहे. आणि त्यांच्याकडून आपल्याला ज्या स्थितीमध्ये आपण आहोत त्या स्थितीमध्ये कसं उत्तम राहून आपल्याला आपल्या जीवनाचा निखळ आनंद घेता येतो याचं उत्तर त्या ठिकाणी मिळत असते. आणखीन सांगायचं झालं तर आई वडिलांच्या मुळे आपल्याला जन्म मिळतो, हा देह मिळतो, पण सद्गुरूच्या मुळे हा जन्म कळतो. कारण तुम्ही आपण नाही म्हटलं तरी आपल्या बाह्यांगाने ज्या काही परिस्थिती आहेत त्यांना आपण कर्माने, प्रयत्नाने सुस्थितीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करू शकतो. पण मृत्यू असेल, आपला एक भय असेल, एक अनेक प्रकारचे जे आपल्यावरती येणारे ट्रेस असतात, अशा वेळेला आपण सुद्धा या परिस्थितीमध्ये असे काही सापडतो की काय करावं काही समजत नाही. अशा वेळेला त्या व्यक्तीला व्यक्ती म्हणून न पाहता त्या सद्गुरूकडे तत्व या दृष्टिकोनातून पाहिलं तर सद्गुरू एक असं तत्व आहे. जसं माणसं भरपूर आहेत पण एखादा क्रिकेटर आहे, सचिन सचिन आहे की ज्याने त्या खेळामध्ये आपल्याला ते पारंगत्व प्राप्त केलेलं आहे. तसं सद्गुरू जरी व्यक्ती म्हणून आपल्याला दिसत असली तरी या क्षेत्रातलं असं काही साधना, अशी काही हे साध्य केलेली आहे की जेणेकरून त्यांना ह्या जीवनातलं एक जे रहस्य आहे, आपण काय आहे याचा सगळं उत्तर त्यांना मिळालेलं आहे. नवे नवे जीवनाचा निखळ आनंद त्यांनी स्वतः त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि तो ते आपल्याला प्राप्त करून देऊ शकतात. म्हणून मला असं वाटतं की आमच्या भारतीय संस्कृतीतलं वैशिष्ट्य हेच आहे की शिष्यत्वाकडून गुरुत्वाकडे जात असताना जसं एखादा विद्यार्थी एखाद्या शाळेत शिकला आणि त्याच शाळेत शिक्षक म्हणून लागला, तसं सद्गुरूची आणि शिष्यांची आमच्या देशाला लाभलेली खूप थोर परंपरा आहे, ज्याच्यातून हा अपूर्णत्वाचा प्रवास जाऊन पूर्णत्वास प्राप्त होतो आणि तो जो करून देतो त्याचं नाव आहे सद्गुरू.
सद्गुरू आपल्या जीवनामध्ये काय करतात आणि त्यांची किती उपयुक्तता आहे याच्यासाठी मी तुम्हाला एक दृष्टांत सांगतो. एक तरुण मुलगा होता, छान शिकलेला, त्याचं लग्न झालेलं, मुलं, आई वडील, एक छान कुटुंब. आणि आई वडील त्याच्या मागे लागले म्हणून त्याने सद्गुरूचा एक अनुग्रह गुरुमंत्र घेतला. पण एक दिवशी संधी साधून त्याने महाराजांना म्हटलं, महाराज माझ्याकडे सगळं काही आहे, मला खरंच कसली काही गरज नाही आहे. असं असताना केवळ मी माझे आई वडील मागे लागले म्हणून तुमचा गुरुमंत्र घेतला, पण मला खरंच अजूनही कळत नाही की बुवा याची खरंच काय आवश्यकता आहे. माझ्यावर घरात सगळेजण मनापासून प्रेम करतात, माझी सगळेजण काळजी घेतात, मला कसली कमी नाही. महाराजांनी ऐकून घेतलं, म्हणे अरे वा छान, इतकी सगळी प्रेमळ मंडळी आणि सगळा सुखी संसार आहे तुझा, तर मला पण तुझ्या घरी घेऊन चाल, मला ते सगळं पाहायचं आहे, मला खूप आनंद होईल. म्हणून महाराज त्याच्या घरी गेले त्याच्यासोबत. त्याच्या घरातलं वातावरण पाहिलं, खूप आनंद व्यक्त केला. महाराजांनी म्हटलं, तुमचा मुलगा खूप छान तुमची स्तुती करत होता, खरंच तुम्ही सगळेजण खूप छान आहात, पण मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे म्हणले, म्हणून मी खरं इथपर्यंत आलो. म्हणले काय? तर म्हणले तुमचा मुलगा खूप छान आहे, पण दुर्दैव असं आहे की त्याचं आयुष्य जवळजवळ आता संपलेलं आहे आणि हेच सांगायसाठी मी तुमच्याजवळ आलो आहे की तुम्हाला याची काळजी घ्यावी लागेल, हा जास्ती दिवसाचा सोबती नाही. हे महाराजांच्या तोंडावून ऐकताबरोबर घरामध्ये शोककळा पसरली, सगळे मोठ्या मोठ्याने रडायला लागले. महाराज म्हणले, अरे असं नका करू, थांबा थांबा, मी जर तुम्हाला सांगतोय की असं आहे तर त्याचा काहीतरी उपाय पण मी तुम्हाला सांगतो. तुम्ही असं करा, थोडं पेल्यामध्ये पाणी घेऊन या. पेल्यामध्ये घोटभर पाणी आणलं, महाराजांनी काही मंत्र म्हणून त्याच्यावर अशी फुंकर घातली आणि सांगितलं की तुम्ही खूप याच्यावरती प्रेम करणारे आहे, तुम्हाला सगळ्यांना वाटते याचं आयुष्य, याचा संसार छान व्हावा, तर तुम्ही हे पाणी तुम्ही कोणीतरी पिऊन घ्या, जो कोणी पाणी पिईल तो याच्या जागेवर जाईल आणि हा वाचेल. असं म्हणताबरोबर सगळेजण एकमेकाच्या तोंडाकडे पाहायला लागले आणि परिणामस्वरूप प्रत्येकाने आपलं आपलं काहीतरी कारण सांगून ते पाणी पिण्याचं टाळलं. महाराज म्हणले, काही हरकत नाही, मला सगळ्यांच्या सगळ्या अडचणी कळतात आहे, पण आता असाही मी एक साधू, माझा काही संसार नाही, मला काही बाकीच्या याच्याशी घेणं देणं नाही, तर हे पाणी मीच पिऊन घेतो. आणि असं महाराजांनी म्हणतावर, महाराज तुम्ही किती थोर आहे, महान आहे, आम्ही तुमची समाधी बांधू, असं करू, तुमचे खूप मोठे उपकार आहे. महाराजांनी ते घटघटे पाणी पिऊन घेतलं आणि नंतर त्या पोराला विचारलं की का रे बाबा, आता सांग, तू ज्यांच्यासाठी हे सगळं म्हणतो आहे, करत होता, या अशा प्रसंगाला याच्यापैकी एक जण तरी तुझ्या बाबतीत तयार झाला का? त्या मुलाचे डोळे उघडले आणि तो म्हणला की ही गोष्ट खरं आहे, या याच्यामध्ये मी जे काही गुंतून बसलो होतो या अशा प्रसंगामध्ये कोणीच माझ्याबरोबर यायला तयार नाही. त्यावेळेला महाराजांनी सांगितलं की बघा, हीच खरी सद्गुरूची महत्ती आहे की कशाही परिस्थितीमध्ये जरी कोणी आपल्या परिस्थिती व्यावहारिक स्थितीमुळे आपल्याला सोडून गेलं किंवा हे जरी झालं तरी कोणत्याही स्थितीमध्ये जो आपल्याला सोडून देत नाही आणि त्याच्यातूनही बाहेर काढून योग्य मार्गदर्शन करून आपल्या ध्येयापर्यंत पोहोचून देतो, त्याचं नाव सद्गुरू आहे. आणि त्याच्यासाठी असा वाटाळे, असा मार्गदर्शक, असा महात्मा आपल्या जीवनामध्ये असावा. गुरु शिष्य संबंधामध्ये गुरु जेवढे अधिकारी, ज्ञानी या सगळ्या याच्यानी संपन्न असावे असं जेव्हा वाटते, अगदी त्याच वेळेला शिष्यसुद्धा तितकाच अधिकारी आणि अत्यंत जिज्ञासू, त्यांच्या ठिकाणी साधनेच्या विषयीची असलेली निष्ठा, सातत्य या सगळ्या गोष्टींचा त्यांच्यामध्ये अंतर्भाव असतो. एक महत्त्वाची गोष्ट जर या गुरु शिष्य संबंधामध्ये शिष्याच्या बाबतीत असेल तर ती ही आहे की एका अवस्थेला आल्याशिवाय आपल्याला जे काही जीवनामध्ये हवं आहे ते प्राप्त होऊ शकत नाही. जसं भौतिक जीवनामध्ये आपण पाहतो की शिक्षण घेऊन एक अवस्था प्राप्त झाली की मग आपल्याला कुठेतरी नोकरी, पगार चांगला मिळून आपण आपल्या जीवनाला एक आकार यायला लागतो. किंवा दुसरं उदाहरण पहा, जर लोखंडाचा थंड तुकडा घेतला आणि त्याच्यात किती घाव घातले तर त्याला कोणताच आकार देता येत नाही. पण तेच लोखंड जर तापवलं आणि मग त्याच्यावर घनाने घाव घातले तर हवा तो आकार देता येतो. म्हणजे त्याच्यासाठी ते लोखंड तापणं हे अत्यंत आवश्यक आहे. तसं तपेवीण दैवत दिधल्याविन प्राप्त गुजेवीण हित कोण सांगे. इथे हे जे तप आहे, तापणे आहे, म्हणजे एका विशिष्ट अवस्थेला प्राप्त होणे आहे. आणि ती अवस्था प्राप्त झाली की मग बाकी काहीच करावं लागत नाही. बघा, जसं झाडाला, आंब्याच्या झाडाला कैरी लागली, पण कैरी पाडायला आली की पोपटांना वेगळे आमंत्रण द्यावे लागत नाही, ते सहजच तिथे येतात आणि त्यांनी त्या कैरीला तोंड लावलं की त्याच्यामध्ये आपोआप जसा गोडवा येतो, तसं साधकामध्ये, शिष्यामध्ये एक अवस्था ज्या वेळेला निर्माण होते आणि ती अवस्था निर्माण झाली की सद्गुरू सहजच त्यांच्या जीवनामध्ये येतात आणि त्यांचा आपल्या जीवनाला स्पर्श झाला की ह्या जीवनातलं माधुर्य, याच्यातला गोडवा आप साधकाला मिळायला लागतो. आणि नामामृत गोडी वैष्णवाला धनी योगी साधली जीवन कळा, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की त्याला जीवनाची कला कळते किंवा ही गोडी ज्याला चाखायला मिळाली, हा अनुभव ज्याने घेतला त्याच्या बाबतीत असं होत असते. आणि म्हणून शिष्य ही एक अशी स्थिती आहे की त्याच्याने जसा ओल्या मातीच्या गाऱ्याला हवा तसा आकार देता येतो, तद्वत आपल्या मनुष्य देहाने जरी जन्माला आलेला असलो तरी आपल्या जीवनाला एक आकार, एक मनुष्यत्व, एक देवत्व असा पुरुषोत्तम म्हणून जर काही आकार द्यायचा असेल तर तो आकार देणारा शिल्पकार म्हणजे सद्गुरू आहे. मात्र त्याच्यासाठी या अवस्थेला आपल्याला यावं लागते आणि ती भूमिका शिष्याची आहे. म्हणून अर्जुनाने सुद्धा ज्यावेळेला शिष्यस्तेहम शाधिमाम त्वा प्रपन्नम असं म्हटलं, त्याच वेळेला भगवंताने त्याला उपदेश केलेला आहे. म्हणून शिष्यत्व ही एक भूमिका आहे, एक स्थिती आहे आणि त्या स्थितीतूनच त्या उपदेशाचं, त्या ज्ञानाचं प्राप्त हे होत असते. आणि म्हणूनच याच्यासाठी एक सुंदर उदाहरण म्हणून कृष्ण अर्जुन हा गुरु शिष्याच्या दृष्टीने जर पाहिला तर सर्व काही अर्जुनाच्या जवळ असताना सुद्धा जीवनात उठून उभं करणे, उभं राहिल्याला चालवणे, चालणाऱ्याला पळायला लावणे आणि आपल्या जीवनाला एक परिपूर्ण अवस्थेत आणून जीवनाचा निखळ आनंद घेणे ही कला ज्यांच्याजवळ आहे किंवा जे करून देतात असे योगीराज जर कोणी असतील तर ते सद्गुरू आहेत. जय श्रीनाथ.